नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
ही मैफिल खास होती. एक बाप आणि त्याचा लाडका मुलगा. बापानं कष्टाने स्वरांवर राज्य मिळवलंय. त्याचा समृद्ध वारसा मुलगा पुढे घेऊन निघालाय. तो बाप म्हणजे प्रख्यात गायक संगीतकार सलील कुलकर्णी आणि मुलगा नवखा पण आश्वासक स्वरांचा वारसा समृद्ध केलाय तो म्हणजे शुभंकर कुलकर्णी. आणि त्या सुरांमध्ये सांगलीकर रसिक चिंब न्हाला. निमित्त होतं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त आयोजित सेवा कार्यक्रमातील धरोहर वारसा स्वरांचा या कार्यक्रमाचे आयोजक होते भाजपा नेते पृथ्वीराज पाटील आणि साक्षीला होते रसिक सांगलीकर. विष्णुदास भावे नाट्य मंदिरातील ती संध्याकाळ भारावलेली होती. आयुष्यावर बोलू काहीच्या निमित्ताने सलील यांना अनेकदा या नाट्यगृहाने ऐकलेलं होतं, चिंब झाले होते. आजचा सोहळा त्याहून वेगळा होता. तो सुरांचा वारसा एक समृद्ध हाती सोपवताना बाबा सलील उलगडत जात होता. सुमारे तीन तासांची ही मैफल केवळ स्वरांची सुरांची नव्हती, तर ती वारसा कसा चालवायचा असतो याचा धडा देणारा होता. बालगीते, बडबडगीते, अभंग, गवळण, चित्रपटगीते सादर करून रसिकांना चिंब भिजवले. हे गजवंदना या गीतापासून सुरुवात झालेली मैफिल स्वातंत्र्यवीर दास सावरकर यांच्या सागरा प्राण तळमळला या गीतापर्यंत अखंड बरसत राहिले. प्रारंभी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संघचालक सुधीर चापोरकर, भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार, माजी आमदार नितीन शिंदे, दिनकर पाटील, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, डॉक्टर विक्रम कदम, गीतांजली पाटील, भारती दिगडे, स्वाती शिंदे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. एका माकडाने काढलंय दुकान, अग्गोबाई ढग्गोबाई, बाबा म्हणते हाय जॉनी, आई म्हणते शंभू, आजोबा म्हणतात खंडेराव, आजी म्हणते गबरू, कही डूब दिल ढल न जाए, ना तुम जानो ना हम, ना हम तुम्हें जाने, तू तेव्हा अशी तू तेव्हा तशी या हिंदी मराठी गीतांनी रसिकांना भुरळ घातली. मन तळ्यात मळ्यात जाईच्या खळ्यात, तव नयनाचे दल हलले ग या गीताने नाट्यगृह भारावले. नवीन डेटा पॅक दे रे ही कविता सादर करत डॉक्टर सलील कुलकर्णी यांनी रसिकांना खिळवून ठेवले. मन माझे चपळ, ताईबाई ग तुझा बंगला मोठा, नसतेस घरी तू जेव्हा, वल्लभ रे नाकवा, आम्ही डौलकर डौलकर, आम्ही ठाकर ठाकर, जांभूळ पिकल्या झाडाखाली, डौल मोराच्या मानाचा, डिपांग डिपांग या गीतांनी मैफल वेगळ्या उंचावर गेली. वैष्णवी जाधव यांनी सूत्रसंचालन केले.